दूध उत्पादक अद्याप वाढीव दूध दर व प्रति लिटर 5 रुपये अनुदानाच्या प्रतीक्षेतच. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना खाजगी व सहकारी दूध संघ 30 रुपये प्रति लिटर दर व राज्य सरकार 5 रुपये अनुदान असे एकूण प्रति लिटर 35 रुपयांची दराची घोषणा शासनाकडून करण्यात आली होती. मात्र जुलै महिन्यातील 18 दिवस उलटूनही अद्यापपर्यंत दूध उत्पादक वाढीव दूध दर व अनुदानापासून वंचित राहिले आहेत. पावसाळा सुरू होऊन 1.5 महिना उलटून गेल्यानंतरही पुरंदर तालुक्यात सद्यस्थितीत पिण्यासाठी पाण्याचे 63 टँकर सुरू आहेत. जर पिण्यासाठीच पाणी टँकरच्या माध्यमातून उपलब्ध होत असेल तर शेतात जनावरांना चारा कसा उपलब्ध करणार, या संकटात पशुपालक असतात. शासनाकडून फक्त दूध दर व दूध अनुदानाची घोषणा करण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्षात अद्यापपर्यंत एकाही दूध उत्पादक शेतकऱ्यांना दूध दर वाढवून किंवा 5 रुपये अनुदान देण्यात आले नसल्याने दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून शासनाच्या विरोधात रोष व्यक्त होत आहे. पुरंदर तालुक्यात दुष्काळी परिस्थिती असून चाऱ्याचा व पाण्याचा गंभीर प्रश्न असताना दूध उत्पादक शेतकरी जोडधंदा म्हणून दूध व्यवसायाकडे पाहत आहे. मात्र दुधाचे पडलेले भाव यामुळे बळीराजा आता दुहेरी संकटात सापडला आहे. त्यात दूध उत्पादक शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. राज्य शासनाने जाहीर केलेल्या दूध उत्पादनात वाटपाचा कालावधी 1 जुलैपासून सुरू झाला आहे. सद्यस्थितीत गाईच्या दुधाचा दर 3.5 फॅटसाठी 27 रुपये झाला आहे. काही संस्थांनी दुधाचा दर 26 रुपयांपर्यंत खाली आणला आहे. यामुळे वाढलेले दूध दर तसेच प्रति लिटर 5 रुपये अनुदान वाटप शेतकऱ्यांसाठी आशावाद ठरणार आहे. पुरंदर तालुक्यातील वाल्हे व परिसरामधील दूध संघाने शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान व शासनाकडून जाहीर केलेला 30 रुपयांचा दुधाचा भाव अद्यापपर्यंत दिलेला नाही. यामुळे शेतकऱ्यांचा दूध दराचा प्रश्न जैसे थेच राहिला असल्याची माहिती आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 26 ते 27 रुपये दर मिळत असून त्यामध्ये उत्पादन खर्च वाढल्याने दूध व्यवसाय परवडत नाही. पशुखाद्याच्या वाढलेल्या दरामुळे शेतकऱ्यांना पारंपरिक व्यवसायावर काडीमोड करण्याची वेळ आली आहे. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना खाजगी व सहकारी दूध संघ प्रति लिटर 30 रुपये व राज्य सरकार 5 रुपये अनुदान असे एकूण 35 रुपये दर सरकारने जाहीर केला. मात्र या दराची शेतकऱ्याला अजून प्रतीक्षाच असून अद्याप दूध दरामध्ये कुठलीही वाढ झाली नाही. त्यामुळे शेतकरी वर्गात प्रचंड नाराजी पसरली आहे. सरकारने केलेली 35 रुपये लिटर दराची घोषणा कागदावरच राहणार की काय, असा सवाल उपस्थित होऊन आता दूध उत्पादकाच्या हाती शेणच राहणार का, असा संतप्त सवाल शेतकरी विचारत आहेत.